नमस्कार मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे अडचणीत आलेले विखे पाटलांचं टेन्शन ठाकरे गटाने आणखी वाढवलं. सीएम फडणवीसकडे केली ही मोठी मागणी. काय आहे ही विखे पाटलांची बातमी, आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भाजप नेते आणि राज्याचे जलसंपादक मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळाने दोन हजार चार ते दोन हजार दहा या कार्यकाळामध्ये बनावट कागदपत्रे करून शेतकऱ्यांचे नाव काढलेल्या बेसल डोस कर्जाचं प्रकरण समोर उघडकीस आलं आहे. या प्रकरणी आता गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणावर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास पळवणाऱ्या स्थानिक असणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांनी तात्काळ आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. याबाबत सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यामध्ये त्या म्हणतात की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजेच कॉमन मॅन आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजेच डेडिकेट कॉमन मॅन अशा वल्गना करणारे सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास कसा हिरवू शकतात याचा धक्कादायक खुलासा समोर आला आहे. महायुती सरकारमध्ये पूर्वीचे मंत्री धनंजय मुंडे, त्यानंतर मंत्री जयकुमार गोरे, माणिकराव कोकाटे आणि आता प्रचंड मोठं साम्राज्य असणारे स्थानिक राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वसामान्य दहा हजार शेतकऱ्यांच्या नावावर घेतलेले राष्ट्रीयकृत बँकेमधील पैसे त्यांच्या खात्यावर पडू दिले नाहीत आणि ते स्वतःच्या खात्यावर वळून घेतले. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. एवढा मोठा संस्था चालक संस्थांनी आणि धनी असणाऱ्या व्यक्तींनी सामान्य शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास पळवला, हे अत्यंत वाईट आहे. तर ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी विखेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली आहे. त्या म्हणाल्या की या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत आणि त्यानुसार लोणी पोलीस चौकीमध्ये गुन्हा देखील दाखल झाला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्ट असलेला नेता महायुती सरकारमध्ये चालतो कसा, असा आमचा सवाल आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमची मागणी आहे की राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजीनामा द्यावा. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.